काय त्रास होता?
कमराने लई त्रास होता मला.
कधीपासून?
मला 8 दिवसापासून लईच होत असं, उठता बी येत नव्हता आणि बसता बी येत नव्हता.
काय झालं? काय करण्यात आलं?
लईच असं तकलीफच लई होत होती मला. दवाखाना केलाय पण काही फरकच नव्हता. इथं आला तेव्हापासून फरक पडला.
कुठं कुठं दाखवलं?
दाखिल होतं ते ह्याच्यापाशी, ते आमच्या गावात बी आहे तिथं दाखल होतं दवाखाना. आणि
आता किती दिवस झाले आपल्याला?
आता 15 दिवस झाले ना.
आता 15 दिवसात किती आराम पडलाय?
लईच आराम, असं 12 नाही झाले आराम.
आता चालायला, फिरायला, उठायला, बसायला?
हा, आता हा मोकळं लागत होत. लईच तकलीफ होती मला.
शेतात काम केलं नाही होतं का?
<laughs> 8 दिवस केले आणखीन काम.
थोडा आरामच पाहिजे त्याला.
हा, कापूस येचून काढला ना, त्याच्यामुळं थोडं आणखीन हे झालं.
नाही ना, आता कव्हर झाले.
हा,
MRI काढला होता पहिला?
पहिला कार्ड होता एक एक वेळेस.
आता काय म्हणले त्या डॉक्टर?
ते डॉक्टर म्हणलं होतं ते आरामच करायचं सांगितलं होतं, पण आता काम आपल्याला घरचं कोण करीन.
शिर शिर दबली नाही काय झालं?
हा, शिरच दबली होती म्हणजे.
मणक्यात शिर दबली होती, त्यामुळे त्रास होता.
मणक्याची.
आता बरं वाटतंय आता कसं?
हा, लई मुंग्या येत होते, ते फरक पडला.
आता एकदम चांगलं वाटतंय ना?
हा.
मग दुसऱ्या पेशंटला काय सांगता, कसं आहे आपलं ट्रीटमेंट?
दुसऱ्या पेशंटला बी आम्ही गवाई दिलं आणि त्यांना सांगितलं मला फरक पडला म्हणून आणलं होतं त्यांना.
ट्रीटमेंट कसं आहे आपल्या इथं?
चांगलं आहे, चांगलं आहे. हा. हा.
हसून बोला ना, धन्यवाद.
हा. <laughs>